नमस्कार, लोक नाईन न्यूजवर सर्व प्रेक्षकांचं या ठिकाणी स्वागत. आपल्या अंदरसूल नगरीमध्ये आपण आलेलो आहे आज अयोध्या नगरीमध्ये. या अयोध्या नगरीमध्ये मोठा भव्य दिव्य असा कार्यक्रम ग्रामस्थांच्या वतीने, गणपती मंदिर ट्रस्टच्या वतीने कथेचं नियोजन केलेलं आहे. आणि त्या कथेच्या नियोजनामध्ये कसं कथेचं नियोजन केलेलं आहे आपण या सदस्यांना विचारूया. आपले गणेश भाऊ आहेत, त्यांना विचारूया का कशा पद्धतीने या ठिकाणी कथेचं नियोजन केलेलं आहे.
नमस्कार. प्रथमतः मी या ठिकाणी सर्व अंदरसूल आणि अंदरसूल परिसरातील भाविकांना एक विनम्र आवाहन करतो की आपण गणपती मंदिर ट्रस्ट आणि समस्त ग्रामस्थ यांच्या वतीने दरवर्षी एक अनोखा आणि आगळावेगळा कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्या अनुषंगाने यावर्षी आपण आपल्या गावाची आणि परिसराची जी बऱ्याच दिवसापासूनची इच्छा होती की हरिभक्तपरायण रामरावजी महाराज ढोक यांची रामकथा आपल्या अंदरसूल परिसरात व्हावी, परंतु बऱ्याच दिवसापासून आपणही प्रयत्न होतो, गावातील काही कार्यकर्तेही प्रयत्न होते, परंतु योग जुळून येत नव्हता. यावर्षी गणेश जयंतीच्या माध्यमातून आम्ही मागच्या वर्षी वैजापूरला साई चरित्र पारायणाच्या वेळेस महाराजांची जी कथा होती वैजापूरला, त्या ठिकाणी आम्ही गेलो होतो आणि महाराजांना त्या ठिकाणी आम्ही विनंती केली की महाराज, आम्हाला गणेश जयंतीच्या आमच्या ह्या कालावधीमध्ये आपण सात दिवसासाठी रामकथा करा, आमची आमच्या गावाची आणि परिसराची तुम्हाला विनंती आहे. तर ती महाराजांनी मान्य केली की तुमच्या गावाचा आणि परिसराचा बऱ्याच दिवसापासूनचा माझ्याकडे हा आग्रह आहे, तर मी आपली विनंती मान्य करून या वेळेत मी तुम्हाला कथेसाठी तयार आहे. आणि म्हणून त्यांच्याकडून आपण तारीख घेतल्यानंतर गेल्या दहा ते अकरा महिन्यांपासून सारखं छोटं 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 काम करत असताना आज आपण या कार्यक्रमाच्या नियोजनाच्या पूर्णत्वाकडे येत आहोत. या ठिकाणी मी सर्वांना विनंती करेल की आपण या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्या. या ठिकाणी भव्य असा आपण या ठिकाणी stage, sound system, light decoration, मंडप ही सर्व अशी उत्कृष्ट अशी व्यवस्था आपण या ठिकाणी केलेली आहे. बाजूला तीन ते चार एकराचा मोठा परिसर आहे, त्या ठिकाणी आपण पार्किंग व्यवस्था केली आहे. पार्किंग व्यवस्थेमध्ये साधारणतः चाळीस ते पन्नास कार्यकर्ते आपले पार्किंग व्यवस्थेला व्यवस्था देण्यासाठी या ठिकाणी आपल्याला उपलब्ध राहणार आहेत. त्याचप्रमाणे इतरही आमचे मंडळाचे कार्यकर्ते आणि गावातील सर्व ग्रामस्थ व गावातील उत्स्फूर्त कार्यकर्ते या ठिकाणी या कथेला यशस्वी करण्यासाठी अहोरात्र परिश्रम करत आहेत. कोणत्याही भाविक भक्तांना या ठिकाणी येण्याची जाण्याची तसदी हो तसदी होऊ नये म्हणून आपण रोडच्या बाजूला लाईट व्यवस्था भरपूर केलेली आहे. थोडासा कथेचा व्याप जास्त असल्यामुळे जागा आपल्याला जास्त लागणार होती आणि म्हणून गावाच्या जवळच्या परिसरात जागा ॲडजस्ट होत नव्हती, म्हणून थोडासा गावापेक्षा दूरवर आपल्याला या ठिकाणी यावर्षी कथा घ्यावी लागली.
परंतु वयोवृद्ध असलेले व्यक्ती किंवा ज्यांच्याकडे साधनं नाही अशा व्यक्तींसाठी आपण कथेच्या ठिकाणापर्यंत यायसाठी आपण साधनांची पण व्यवस्था केलेली आहे. तसं मंडळाचे कार्यकर्ते आपल्याला नियोजन सांगतील की गाड्या कुठं उभे राहतील, कुठून गाड्या आपल्याला घेतील आणि कुठं आपल्याला नेऊन सोडतील, हे सगळं नियोजन मंडळाचे कार्यकर्ते आपल्याला सांगतीलच. परंतु ज्या कोणाला येण्या जाण्याची व्यवस्था नसेल त्यांच्यासाठी मंडळाने येण्या जाण्याची व्यवस्था केलेली आहे. सर्व माता भगिनींना या ठिकाणी निर्भयपणे राहता यावं यासाठी माता भगिनींमध्ये महिला भक्तजनांचं या ठिकाणी आपण नियोजन केलेलं आहे आणि पुरुष भक्तजन हे पुरुष भक्तांसाठी नियोजन करणार आहेत. जे कोणी गावातील भाविक भक्त आम्हाला या कार्यक्रमासाठी तन मन धनाने मदत करू शक इच्छित असतील त्यांनी आमच्याशी संपर्क साधा. आपण सर्वजण मिळून हा भव्य दिव्य असा रामकथेचा कार्यक्रम पार पाडूया. यावर्षी आपल्या प्रभू रामचंद्रांचं अयोध्येतील मंदिरातही स्थापना झालेली आहे आणि दुग्ध शर्करा योग यावर्षी आपल्याला येत आहे आणि त्यानंतर आठच दिवसात आपली ही रामकथा या ठिकाणी होत आहे. म्हणून असा हा लाभ कृपया कोणी चुकू नये. मी तर असा म्हणेल की महाराजांनी त्यांच्या अभंगात लिहून ठेवलेलं आहे, आयशा लाभा जो चुकला तुका म्हणे वाया गेला. तरी कृपया हा असा आलेला दुग्ध शर्करा योग कृपया कोणी सोडू नये असं मी आपणा सर्वांना आवाहन करतो आणि सर्व कार्यकर्त्यांनाही विनंती करतो की या आपण सर्वजण मिळून ही रामकथा आपली यशस्वीरित्या पार पाडूया. धन्यवाद.
या ठिकाणी सर्वच कार्यकर्त्यांना आवाहन केलं, स्वयंसेवकांना आवाहन केलेलं आहे की आपण सहभाग नोंदवून या कथेमध्ये सहकार्य करायचंय. आणि हा खरोखर योगच म्हणावा लागेल की आपण ज्या पाचशे वर्षापासून आपल्याला जी प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा आपली पूर्ण झालेली आणि त्या पूर्णत्वात हे जे नियोजन झालेलं आहे हा एक प्रकारचा दु-, दुग्ध शर्करा योगच म्हणावा लागेल. या ठिकाणी मंडळाचे अध्यक्ष आहे, त्यांना आपण विचारूया का भाविकांना कसं आपण या ठिकाणी नियोजन केलेलं आहे, का कार्यक्रमासाठी कसं बोलवलेलं आहे, तर काय आपली प्रतिक्रिया आहे?
जसं आमचे मंडळाचे आधारस्तंभ संचालक गणेश शेठ कासार यांनी सांगितल्याप्रमाणे आपण भव्य दिव्य स्वरूपात असं कथेचं नियोजन केलेलं आहे. ग्रामस्थांना व भाविकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची सर्व जबाबदारी ग्रामस्थांनी व गणपती मंदिर ट्रस्टने घेतलेली आहे. त्या स्वरूपाचं आपण नियोजन या इथं अयोध्या नगरीमध्ये उंदरवाडी रोडला केलेलं आहे. आणि बरेच दिवसाची ग्रामस्थांची व पंचक्रोशीतील लोकांची इच्छा होती, भाविकांची इच्छा होती की रामराव महाराज ढोक यांचा कार्यक्रम आपल्या भागात झाला पाहिजे. त्याप्रमाणे साधारणतः एक वर्षापासून सर्व कार्यकर्ते, गणपती मंदिर ट्रस्टचे सर्व कार्यकर्ते व आमच्याबरोबर असलेले इतर मंडळाचे कार्यकर्त्यांनी एक वर्षापासून त्या कामारूपी आपल्या स्वतःला सर्व झोकून देऊन आता पंधरा दिवसापासून आम्ही म्हणजे पंधरा दिवसापासून सर्व आमच्याबरोबर असलेले सर्व कार्यकर्ते व गणपती मंदिर ट्रस्टचे सर्व सदस्य पंधरा दिवसापासून अहोरात्र काम करत आहे. याचं फलश्रुत म्हणून सर्व ग्रामस्थांना व भाविकांना इथं आल्यानंतर, कथा ऐकायला आल्यानंतर सर्व इथं पाहायला भेटणार आहे. तर सर्व ग्रामस्थांना विनंती करतो, पंचक्रोशीतील सर्व भाविकांना विनंती करतो की सर्वांनी या कथेचा व ज्ञानामृताचा आनंद घ्यावा व आम्हाला त्या रूपी आशीर्वाद द्यावे, ही गणपती मंदिर ट्रस्टच्या व ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद.
भाविकांची इच्छा होती की रामराव महाराज ढोक यांची कथा आपल्या गावामध्ये झाली पाहिजे, परंतु जागेअभावी किंवा नियोजनाअभावी ह्या गोष्टी शक्य नसतात. आणि हे जे नियोजन चालतं हे एक आणि दोन दिवसाचं नसतं आणि एक आणि दोन कार्यकर्त्यांचं नसतं किंवा एक आणि दोन पदाधिकाऱ्यांचं नसतं. हे सर्व नियोजन असतं, हे भव्य दिव्य असं नियोजन असतं. तर त्यामध्ये आपण विचारूया की हे कधीपासून सुरू झालेलं नियोजन आहे आणि कशा पद्धतीने चालू आहे.
प्रथमतः या अंदरसूल पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना मी धन्यवाद देऊ इच्छितो की हा जो कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे हा फक्त गणपती ट्रस्ट व आयोजित नसून हा समस्त ग्रामस्थ सर्व गावकऱ्यांच्या मदतीनुसार हा आयोजित केलेला उपक्रम आहे. तरी हा जो उपक्रम चालू करत असताना आज साधारणतः बारा जानेवारी या दिवशी आपले महंत हरिशरणगिरीजी महाराज यांच्या हस्ते आपण ध्वजारोहणचा कार्यक्रम पार पाडला. त्या दिवसापासून अहोरात्र आमचे जे गावातील कार्यकर्ते असतील, जे तरुण मंडळी असेल, साधारण पन्नास साठ जणांचा आमचा ग्रुप आहे. हे अहोरात्र बारा जानेवारीपासून देणगी गोळा स्वीकारणे असो किंवा येथील व्यवस्था करणे असो, हे सर्व निमंत्रण देणे असो, घरोघरी जाऊन पत्रिका वाटप करणे असो, हे सर्व उपक्रम राबवत आहेत.
निमंत्रण
आज आज ही प जे मोठ्या प्रमाणात जो उपक्रम दिसत आहे ही सर्व गावकऱ्यांची आणि तरुण मंडळीची <clears throat> दिलेली साथमुळं हा उपक्रम मोठ्या प पद्धतीने उपस्थित होत आहे. तरी मी सर्व गा पंचक्रोशीतील ग्रामस्थांना आवाहन करतो का आपण सर्वांनी या आणि ह्या कथेचा लाभ घ्या. तसेच उद्या दिनांक आपले पाच फेब्रुवारी या दिवशी चार वाजता आपली भव्य मिरवणूक निघणार आहे राम मंदिर वैजापूर वेस अंदरसूल येथून. आपले महंत रामराव महाराज ढोक महाराज हे पण उपस्थित राहणार आहेत.
रामराज महाराज
तरी सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की आपण त्या मिरवणुकीत बी सामील व्हावे. तसेच आपण रामेश्वर येथून जो राम सेतूसाठी जो बंद आपण जे शिला म्हणतो ती पण आपण इथं आणलेली आहे आपल्या गा ग्रामस्थांना बघण्यासाठी, त्याचाही सर्वांनी लाभ घ्यावा ही सर्वांना विनंती.
एक अद्भुत आपल्याला बघावयास मिळणार आहे ते असं की राम सेतू निर्मितीच्या वेळी जी शिळा तिथं वापरल्या गेल्या आणि त्या समुद्रामध्ये तरल्या, त्या तरल्या तिथं तर त्या आज आपल्याला या ठिकाणी उपलब्ध केलेल्या आहे. या मंडळाच्या माध्यमातून, अंदरसूल ग्रामस्थांच्या माध्यमातून हे सर्व इथं उपलब्ध केलेलं आहे. एक अद्भुत नजारा या ठिकाणी बघावयास मिळणार आहे. तर या कार्यक्रमाचा नक्कीच सर्वांनी लाभ घ्यायचा आणि उद्या जी मिरवणूक होणार आहे त्या मिरवणुकीमध्ये ज्यांना ज्या भाविकांना शक्य होईल त्यांनी सहभाग नोंदवायचा आहे. मोठ्या प्रमाणात सहभाग महिलांनी नोंदवायचा आहे. मुलींनी साडी नेसून शृंगार करून या ठिकाणी आपल्याला सहभाग नोंदवायचा आहे. त्याचप्रमाणे ज्यांच्या अंगणासमोर शक्य होईल त्यांनी सडा रांगोळी टाकून सुसज्ज असं वातावरण निर्मिती करायची आणि आपण जी मिरवणूक काढणार आहे याला सहकार्य करायचे. एक धार्मिक आणि सांस्कृतिक वातावरण निर्मिती होणार आहे आणि झालेली आहे. याची सुरुवात उद्या आपल्याला पाच तारखेपासून कथेच्या माध्यमातून होणार आहे. तर आपण विचारूया भाविकांना का इथं हे जे वातावरण निर्मिती होणार आहे तर आपण या कसं नियोजन केलेलं आहे?
या मंगलमय वातावरणात आपण वेगळा एक उपक्रम चालू केलेला आहे. इथे गजानन विजय विजय ग्रंथाचं पारायण पण आयोजित केलेलं आहे.
ग्रंथ
तर भाविकांसाठी ते पण एक पर्वणीच आहे.
हा
त्याची वेळेस एक ते तीनपर्यंत राहणार आहे.
एक
ज्यांना कोणालाही शक्य होईल त्यांनी सहभाग नोंदवावा अशी मी मंडळाच्या
त्यांनी सहभाग
ग्रंथ आम्ही तयार आहे.
वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने एक विनंती करतो.
आवाहन करतो. तसंच तेच.
नक्कीच इथं जे धार्मिक वातावरण निर्मिती होणार आहे तर यामध्ये आपण ज्यांना शक्य होईल ते पारायणासाठी उपस्थित राहून त्याचाही लाभ घ्यायचा आहे.
ग्रंथ आपण देणार, ग्रंथ आपण देणार. सवय लागली.
आता हा जो सोहळा होणार आहे या सोहळ्याचा नियोजन आहे पाच ते बारा तारखेपर्यंत. तर आपल्या नियोजनानुसार कसं केलेलं आहे?
आपली ही रामकथा पाच फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे आणि बारा फेब्रुवारी रोजी काल्याचं कीर्तन महंत श्री रामगिरीजी महाराज अ, हे करणार आहेत. तर बारा तारखेला सर्व भाविकांनी तसंच पंचक्रोशीतील सर्व नागरिकांनी या काल्याच्या कीर्तनासाठी उपस्थित राहावे असं मी गणपती मंदिर ट्रस्टच्या वतीने अ, तसेच महाप्रसाद घेण्यासाठी अ, सुद्धा नागरिकांनी आणि भाविकांनी इथे यावं अशी मी स- सगळ्या म्हणजे आमच्या गणपती ट्रस्टच्या वतीने विनंती करतो.
नक्कीच ज्या भाविकांना, ज्या रामभक्तांना अयोध्येला जाण्यासाठी शक्य झालं नाही किंवा त्यांना जाऊ शकले नाही त्यांनी इथं हे अयोध्येचं वातावरण निर्मिती झालेली आहे आणि पाचशे वर्षापासून आपल्याला जो प्रभू रामचंद्र हे वनवासात गेलेले होते ते आता पुन्हा एकदा आपल्या सामील झालेले आपल्यात. तर आपण त्याचा नक्कीच सर्व भाविकांनी लाभ घ्यायचा आहे. मोठ्या मोठ्यातल्या मोठ्या संख्येने लाभ घ्यायचा आहे का, कारण इथं कुठल्याही भाविकांना त्रास होऊ नये म्हणून सर्व पद्धतीचं नियोजन बसण्यासाठी असेल, पार्किंगची व्यवस्था असेल, इथं भरपूर असे दोनशे स्वयंसेवक नियोजन केलेलं आहे का जेणेकरून कुठल्याही प्रकारचा त्रास हा भाविकांना झाला नाही पाहिजे. गावापासून आपण एक थोड्या अंतरावर असल्यामुळं जाण्या येण्याची व्यवस्था सुद्धा या ठिकाणी आपल्या नियोजनामध्ये दिसून आलेली आहे. या चॅनलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की हे जे नियोजन आहे हे खूप भव्य दिव्य असं नियोजन आहे. यामध्ये भाविकांपर्यंत ही माहिती पोहोचते, परंतु मंडळाच्या माध्यमातून किंवा ग्रामस्थांच्या माध्यमातून कुणाकडे जर पत्रिका पोहोचवण्यासाठी उशीर झाले असेल किंवा मिळालेलीच नसेल तर ही बातमी बघूनच किंवा हे निमंत्रण समजूनच या ठिकाणी मी असं आवाहन करतो भाविकांना का आपण हे निमंत्रण समजूनच या ठिकाणी उपस्थित राहायचं.
आपल्या अंदरसूल आणि अंदरसूल परिसराचा व्याप जर बघितला तर बराचसा असा मोठा एरिया असल्याने आम्ही प्रत्यक्ष घरोघरी जाऊन निमंत्रण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजूनही बराचसा असा एरिया आहे, बराचसा असा भाग आहे की ज्या ठिकाणी पत्रिका पोहोचलेल्या आहेत, काही ठिकाणी कार्यकर्ते पोहोचलेले आहेत, परंतु असा बराचसा मोठा भाग आहे की ज्या ठिकाणी अजूनपर्यंत पत्रिका पोहोचल्या नसतील किंवा कार्यकर्ते पोहोचले नसतील. परंतु मी सर्वांना विनम्रपणे आवाहन करतो की येत्या दोन ते तीन दिवसामध्ये आपणापर्यंत सर्व आमचे कार्यकर्ते पोहोचतील, आपणास निमंत्रण पत्रिकाही पोहोचेल. परंतु मी परत एकदा सर्वांची, ज्यांच्यापर्यंत निमंत्रण पत्रिका पोहोचली नाही अशा सर्व नागरिकांची, भाविकांची माफी मागून दिलगिरी व्यक्त करून आपणास आवाहन करतो की हीच निमंत्रण पत्रिका समजून आपण या कार्यक्रमास उपस्थित राहावे. आमचे कार्यकर्ते लवकरात लवकर आपणापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
या ठिकाणी आपल्यापर्यंत जरी पत्रिका पोहोचलेली नसेल तर हे निमंत्रण समजून आपले गणेश भाऊंनी आव्हान केलेलं आहे, त्या आव्हानाला साथ घालायची आणि प्रत्येकाने या कथेचा लाभ घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास लोक नाईन न्यूजला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.